भाजपाला राज्यात पोषक वातावरण तयार करणारे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जयंती शनी पटांगण येवला येथे साजरी करण्यात आली. बीडच नाही तर राज्यभर त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्तेच नाही तर सर्वसामान्य लोक पण आहेत. भाजपाला राज्यात संजीवनीच नाही तर ओबीसी चेहरा देणारे लोकनेते गोपीनाथ मुंडे हे कायम लोकांच्या आठवणीत आहेत. राजकीय गप्पांचा फड रंगला तर तो गोपीनाथ मुंडे यांच्याशिवाय पूर्ण होत नाही. बारा डिसेंबर रोजी त्यांच्या जयंती आहे. राज्यात भाजपाचा झंझावात आणायचं ते श्रेय त्यांना जातं. गोपीनाथ मुंडे यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बीड जिल्ह्यातील नाथरा येथे झाला. बीड हा त्यांचा लोकसभा मतदारसंघ होता. त्यांनी आणि प्रमोद महाजन यांनी भाजपाला राज्यात मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं. राज्यात या पक्षाची पायाभरणी त्यांनी केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. इंदिरा गांधींच्या काळात देशात आणीबाणी लागली, त्याला त्यांनी कडाडून विरोध केला. त्यांना अटक झाली, नाशिकच्या तुरुंगात टाकण्यात आलं व त्यानंतर त्यांची भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. गोपीनाथ मुंडे यांनी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वद ते दोन हजार नऊ या काळात पाच वेळा विधानसभेमध्ये आमदार म्हणून त्यांनी काम केलं. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव या काळात ते राज्यात विधानसभेचे विरोधी पक्ष नेते होते. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महायुतीचे सरकार आले. त्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्रीपदी होते. दोन हजार चौदामध्ये बीड लोकसभा निवडणुकीत ते प्रचंड मतांनी विजयी झाले. लोकसभेत भाजपाच्या उपनेतेपदी त्यांची निवड झाली. सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी त्यांनी केंद्रीय ग्रामविकास केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून शपथ घेतली, पण हा आनंद फार काळ टिकला नाही. तीन जून दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीतील एका रस्ता अपघातात त्यांचं निधन झालं व मुंडे साहेब अनंतात विलीन झाले. आज त्यांची जयंती, त्यांची जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन, असं समसमान वक्तव्य प्रांतिक सदस्य प्रमोदजी संस्कार यांनी केलंय. याप्रसंगी शिवसेना नेते किशोर सोनवणे, युवा मोर्चा प्रांतिक सदस्य मयूर मेघराज, जिल्हा सरचिटणीस संतोष केंद्रे, भाजपा तालुका अध्यक्ष नाना लहरे, माजी तालुका अध्यक्ष राजू परदेशी, माजी शहर अध्यक्ष तरंग गुजराती, महेश जोशी, उत्तम घुळे, बाबुराव ताडगे, अनुपमा मढे चव्हाण, मनीषा ज्योती कपुरे, सविता गोसावी, विनोद कासार, संजय पगारे, राजेंद्र त्रिवेदी, भा प्रभाकर गरुड, संजय खानापुरे, नामदेव शिंगर, अमोल व्यवहारे आदी उपस्थित होते.
गेली चाळीस वर्षापासून आम्ही मुंडे साहेबांची जयंती साजरी करीत असतो. जयंत जयंती म्हणजे जन्मदिवस साजरा करत असतो. त्यामुळं जयंती देखील साहेब गेल्यापासून आम्ही साजरी करीत आहोत. आदरणीय मुंडे साहेबांनी आम्हाला एक जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने सतत कार्यकर्ते जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या स्मरणार्थ आम्ही येवला येथे गोपीनाथजी मुंडे चौक म्हणून असं एक चौकाला नाव दिलेलं आहे. फत्तेबुरुज नाका येथे गोपीनाथजी मुंडे चौक आम्ही तिथे तयार केलेला आहे. मुंडे साहेबांचं येवल्यावर विशेष प्रेम होतं. मुंडे साहेब हे सर्व बहुजनांचे नेते होते.
मुंडे साहेबांच्या पुढे जात पात भेदभाव कुठलाही नसायचा. कुणीही कार्यकर्ता जाऊ, काही सांगू आणि कुठचंही काम सांगू, एका मिनिटात मुंडे साहेब कामाला न्याय देऊन टाकायचे. असे आमचे मुंडे साहेब यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो.